नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. नेहमीप्रमाणेच आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक येथे काही रिक्त पदांसाठी भरती निघालेली आहे आणि ही जी भरती आहे ती थेट मुलाखतीद्वारे घेण्यात येणार आहे आणि तुम्हाला वेतन मिळणार आहे ऐंशी हजार ते एक लाख सत्तर हजार एवढे तुम्हाला वेतन मिळणार आहे. या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल्स माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया या संदर्भात संपूर्ण डिटेल्स माहिती. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण एकूण चार पदांसाठी ही भरती निघालेली आहे. असोसिएट प्रोफेसर या पदासाठी रिक्त जागा आहे चार, पगार मिळणार आहे एक लाख सत्तर हजार. तसेच असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी पाच जागा रिक्त आहेत, पगार एक लाख. व वरिष्ठ निवासी या पदासाठी एक जागा सात जागा रिक्त आहेत, पगार आहे पंच्याण्णव हजार. तसेच शिक्षक या पदासाठी चार जागा जागा रिक्त असून पगार मिळणार आहे ऐंशी हजार. या पदांसाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आपण पाहूयात. असोसिएट प्रोफेसर या पदासाठी एम डी किंवा एम एस क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. असिस्टंट प्रोफेसर पदासाठीही एम डी किंवा एम एस क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तसेच वरिष्ठ निवासी या पदासाठी senior resident is one who is doing his residency in the concerned department after obtaining medical post graduate degree M D, M S, D N B हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तसेच शिक्षक या पदासाठी एम बी बी एस किंवा non medical post graduate with M S C medical degree shall be called tutor in whichever departments they are working हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. अर्ज करण्याचे ठिकाण डीन ऑफिस, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिटको हॉस्पिटल, पहिला मजला, मुक्तिधाम जवळ, राजवाडा नगर, देवळाली गाव, नाशिक रोड हा अर्ज करण्याचा ठिकाण आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस एक दोन हजार सव्वीस आहे. मुलाखतीचा पत्ता हा अधिष्ठाता यांचे कार्यालय, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालय, पहिला मजला, राजवाडा नगर, देवळाली गाव, बेचाळीस बावीस चौदा हा मुलाखतीचा पत्ता आहे. तसेच मुलाखतीची तारीख ही दहा फेब्रुवारी किंवा अकरा फेब्रुवारी या दोन दिवसात मुलाखतीची तारीख आहे. ती ही जी रिक्रुटमेंट आहे ती official website W W dot G M C Nashik dot education dot in या वेबसाईटवरून प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर प्लीज कमेंट करा, तुम्हाला ते अवेलेबल करून दिली जाईल. तसेच तुम्हाला या वेबसाईटवरतीही तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.